रथसप्तमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी कविता बंकापुरे. आज आपण बघणार आहोत चित्रकथीमधलं सूर्याचं चित्र. मी इथे रथसप्तमी या नावाला शोभावं म्हणून 7 घोडे असलेला रथ आणि त्यामध्ये बसलेले सूर्यनारायण असं चित्र काढत आहे. त्यांच्या रथाचं सारथ्य करतोय अरुण आणि सूर्यनारायण चित्रकथी या शैलीमध्ये काढलेत. पहिल्यांदा मी पेन्सिलीने चित्र काढून घेतले, चित्रपट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि मग त्याला वॉश दिला आहे मी लाईट येलो कलरचा, अगदी पातळ असा. आणि मग मी हे चित्र रंगवते आहे पेन्सिलीने आणि मग झालं की ब्रश आणखीन स्केच पेनच्या साह्याने त्याची ब्लॅक कलरची बॉर्डर करणार आहे. तर चित्रकथीमध्ये मुळात अर्दन कलर किंवा आपण म्हणतो नैसर्गिक कलर जसे दिसतात तसे रंग वापरायचे असतात. याच्यात मी वर्मिलियन रेड, ऑलिव्ह ग्रीन किंवा sap green colour, yellow ochre, lemon yellow, chrome yellow, orange colour आणि ब्राऊन कलर हे कलर वापरले आहेत आणि त्यांनी हे चित्र काढलेलं आहे. तुम्ही बघाल तर इथे थोडासा मी क्रिम्झन रेड पण मिक्स केलेला आहे आणि अगदी थोड्या प्रमाणात मी सारथी आहे जो त्याच्या कपड्यांना निळा रंग दिलेला आहे. बाकी सगळे कपडे आणि रथ, झाडं यांना मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सॅप ग्रीन कलर किंवा olive green colour, orange colour, lemon yellow, yellow ochre आणि क्रोम येलो, तसंच वर्मिलियन रेड, काही प्रमाणात क्रिम्झन रेड हे रंग दिलेले आहेत. तुम्हाला चित्र कसं वाटतंय हे नक्की सांगा. तुमच्या काहीही चित्रकथीच्या संदर्भात जर का शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये त्या विचारायला विसरू नका. ज्यांना अशा प्रकारची चित्र शिकण्यात इंटरेस्ट आहे किंवा कशी काढायची हे बघण्यात, त्यांना नक्कीही ह्या चॅनलची लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. तुम्हीही सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे पूर्ण रंग रंगवून होत आलेला आहे. हे झाल्यावरती मी काळ्या रंगाचा ब्रशमध्ये कलर घेऊन त्याने चित्रपट्टीतला काही भाग रंगवला आहे आणि वेळेच्या अभावामुळे काही भाग मी स्केच पेनने बॉर्डर केलेली आहे.
तर हे अशा प्रकारे पूर्ण होत आलं आहे. बॉर्डर झाली की आपलं चित्र पूर्ण होतं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा मी कविता बंकापुरे. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रथसप्तमीच्या हार्दिक शुभेच्छा.